2014 नंतर देश जागतिक दर्जाच्या पायाभूत सुविधा निर्माण करू पाहत असताना हायस्पीड ट्रेन, जलद संचार मार्ग, शीघ्र संचार मार्ग आणि परिवहन सुविधाद्वारे जलद, सुलभ आणि आरामदायी प्रवास यासारख्या मुद्द्यावर भर देण्यात आला. आज देशाच्या कानाकोपऱ्यात महानगरांमध्ये मास रॅपिड ट्रान्झिट सिस्टीम विकसित केली जात आहे. मुंबई शहरासाठी देखील जागतिक दर्जाची मास रॅपिड वाहतूक व्यवस्था यशस्वीपणे राबवण्यासाठी मुंबईत metro चे जाळे उभारण्यास गती देण्याचा निर्णय घेण्यात आला आणि मुंबईत पहिली ब्ल्यू लाईन metro मार्गिका सुरू झाली. जाणून घेऊयात या प्रकल्पाच्या प्रवासाबद्दल. नमस्कार, मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत साक्षात सावंत. वर्सोवा अंधेरी घाटकोपर कॉरिडॉर हा प्रकल्प MMRDA द्वारे सार्वजनिक खाजगी भागीदारी तत्वावर जागतिक स्पर्धात्मक बोली प्रक्रियेद्वारे 2007 मध्ये राबवण्यात आला. Reliance इन्फ्रासोबतच्या भागीदारीतून हा प्रकल्प राबवण्यात आला. PPP तत्वावर राबवण्यात आलेला हा देशातील पहिला metro प्रकल्प आहे. यामध्ये 12 स्थानकांसह सुमारे 12 किलोमीटर लांबीच्या एलिव्हेटेड कॉरिडॉरचा समावेश आहे. या प्रकल्पाच्या अंमलबजावणीसाठी Mumbai metro one private limited म्हणजेच MMOPL हे विशेष उद्देश वाहन समाविष्ट करण्यात आले. Reliance इन्फ्राकडे MMOPLच्या 74% इक्विटी शेअर कॅपिटल आहे, तर MMRDA कडे 26% आहे. MMRDA आणि MMOPL यांच्या 2007 मध्ये सवलत करारावर स्वाक्षरी करण्यात आली. ही मार्गिका 2014 मध्ये कार्यान्वित झाली, मात्र MMOPL ला सातत्याने तोट्याचा सामना करावा लागतोय. 2019 मध्ये दुसऱ्या भाडे निर्धारण समितीने MMOPL चा हा भाडे वाढवण्याचा प्रस्ताव नाकारला आणि भाडे नसलेल्या महसूल निर्मितीचा विचार करण्यास सांगितलं. 2023 मध्ये MMOPL ला 345 कोटी रुपयांचं नुकसान झालं असल्याची माहिती मिळते. मात्र आता या मेट्रो वन मधील 74% हिस्सा घेण्यास राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी मिळाली आहे. या बाय आउट करता MMRDA साठी 4000 कोटींची तरतूद करण्यात आली आहे. या व्यवहारानंतर अनिल अंबानी यांच्या Reliance इन्फ्राकडून टप्प्याटप्प्यानं येत्या 4 वर्षात मेट्रो वन संपूर्णपणे MMRDA take over करेल. 2020 पासून या व्यवहारासंदर्भात चर्चा सुरू आहे. मुंबई मेट्रो वननं पूर्व ते पश्चिम कनेक्टिव्हिटी प्रदान केली आहे आणि सुरुवातीपासूनच लाखो प्रवाशांनी या metro मार्गानं प्रवास करणं पसंत केलंय. मुंबईतील हा सर्वाधिक वापरला जाणारा metro मार्ग आहे. आज कोट्यवधी प्रवाशांचा आकडा या metro मार्गिकेने गाठला आहे. मात्र वाढती प्रवासी संख्या, मेंटेनन्स सुविधा आणि या मार्गावर ट्रेनचे डबे वाढवण्यात अनेक अडथळे आहेत. यामुळे अनेकदा प्रवाशांची गैरसोय आणि प्लॅटफॉर्मवर गर्दी देखील पाहायला मिळते. आता MMRDA ने वाटा विकत घेतल्यावर तरी डब्याची संख्या वाढवली जाईल अशी आशा प्रवासी व्यक्त करत आहेत. हा संपूर्ण विषय तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. MahaMTBच्या Facebook पेजला लाईक करा, आमचं Youtube channel आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य ताज्या घडामोडींसाठी www.mahamtb.com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.